आज माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. विषय असा आहे, सातारा या शहरामध्ये शालगर माध्यम नावाचं इलेक्ट्रॉनिक्स दुकान आहे. हा शालगर सेल्स या दुकानामध्ये सेल्स विभागात काम करणारा योगेश मदन धोंगडी म्हणून व्यक्ती आहे. या व्यक्तीनं सर्वसामान्य सातारकरांच्या लाखो रुपयांना गंडा घातलेला आहे. खरं तर यामध्ये सुशिक्षित महिला वर्ग आहे, काही कष्टकरी तरुण आहेत, नवोदित तरुण आहेत, आपला व्यवसाय करू पाहणारे आणि कष्ट करून जगणारे. आमचे सिकंदरभाई शेख आहेत, यांच्यासारखे असंख्य लोक आहेत. त्यांच्याकडून बजाज आणि HDFC मी एजन्सी चालवतो आणि तुम्ही जर मला तुमची काही ठराविक रक्कम दिली तर मी तुम्हाला अधिकचा परतावा देईन अशी बतावणी करून यांच्याकडून लाखो रुपये घेऊन तो फरार झालेला आहे. वास्तविक पाहता ही रक्कम घेतल्याच्या नंतर सदर पूर्ण प्रकरण हे जानेवारी 2025 पासून घडत आहे. जानेवारी 2025 मध्ये हा व्यक्ती या संबंधित जे फसले गेलेले आहेत यांनी त्याला पकडून शाहूपुरी पोलिसांमध्ये दिला होता, पण माननीय पोलिसांनी काही याच्यावर योग्य ती कारवाई केली नाही आणि तो सध्या फरार आहे. तर पोलिसांनी कोणतीही कारवाई न करता त्याला सोडून कसं दिलं हा आमचा प्रश्न आहे. आज आम्ही माननीय SP साहेबांना भेटलेलो आहे, त्यांना देखील निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही मागणी करतोय डेमोक्रेटिक पक्षाच्या वतीनं की खऱ्या अर्थानं जर लोकांना एवढ्या मोठ्या स्वरूपात फसवणूक करून आर्थिक गंडा घालणाऱ्या व्यक्तीला जर पोलीस प्रशासन काही कारवाई करत नसेल तर मात्र पोलीस प्रशासनाचा आम्ही निषेध करतो. आमची मागणी आहे की सदर योगेश मदन धोंगडी या आर्थिक गंडा घालणाऱ्या लुच्च्या माणसाला लवकरात लवकर याच्यावर 420 अंतर्गत गुन्हा दाखल करून कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी आम्ही DPIच्या वतीनं करतो. अन्यथा आम्हाला आंदोलनात्मक पवित्रा घ्यावा लागेल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Zunjar news Maharashtra.